जिरवली मक्काची चांगली.
जिरवली.
मग 8 दिवस वाळून जिरवली नाही तर काय झालं? 1600.
1627.
1627 रुपये गेले 8 दिवस वाळून. वल्ली की तिथं साधे शेतकरी तिथं बरी ते खेड्यातले ते म्हणे 1600 रुपये दे. मार्केटला आणून मी 1627 रुपये वापरू राहिलो. काला मारायला शेतकऱ्यांनी बाशी घ्यावा बघतो, एवढंच राहिलंय.
बाजारात पूर्ण पडून गेले काय?
आणि काय?
कुठले तुम्ही आता?
नेवरगावचे.
नेवरगाव. काय अपेक्षा आहेत तुमची? काय भाव जायला पाहिजे?
मला वाटलं होतं 17, 17.5 जाईल माका वाळवेले बा. वल्ली 1600च मागत होते. मग आता इड मार्केटला वाळून आणून 1700-1600 जाऊ राहिली, काय उपयोग आहे त्याचा?
काय उपयोग आहे? एकरी खर्च काय आला?
एकरी खर्च नका विचारू, गंजिरली आता एकरी खर्च नाही. याचा हिशेब तोंडाला तोंड नाही मिळू राहिलं, मग काय करायचं? फाशी घ्यायची शेतकऱ्यांनी.
बरोबर.